त्यांनी आपल्या शिलेदारांसह या ठिकाणी एक मीटिंग बोलावली होती. ठेकेदारही त्या मीटिंगला उपस्थित होता. एक महिना उलटून गेला आहे, पण एक महिना होऊनही या ठिकाणी कुठलं काम आपल्याला दिसत नाही आहे. आपण पाहतोय जे ट्रॅक्टर येतं आहे तिकडनं, हा रस्ताही अत्यंत दयनीय होता. आता हा थोडा बरा आहे, तरी बघा डुकरांचंही स्वागत होतं आमच्या शहरामध्ये. हा रस्ता तेव्हा तात्पुरतं थोडंफार खडी टाकून थोडा बरा झालेला आहे हा रस्ता. आणि हा रस्ता थेट जेव्हा जेव्हा पाऊस बरसतो तेव्हा तेव्हा या रस्त्यावरनं चालणं मुश्किल होतं. आणि याच्या बाजूला एक रस्ता आहे पलीकडे, तो रस्ता इतका माखलेला आहे चिखलाने की त्या रस्त्यावरनं कुणीही चालू शकत नाही. आणि या ठिकाणी ही ती जागा ज्या ठिकाणी श्रीफळ फोडण्यात आलेलं होतं, सर्वांना प्रसाद देण्यात आलेला होता. प्रसाद खाऊन झाला आहे पण काम मात्र झालेलं नाही आहे. तर आपल्यासोबत परिसरातील काही महिला आहेत, काय सांगाल तुम्ही? बोला, रस्ता हवा आहे की नको आपल्याला?
हा, मग रस्ता तर पहिले पाहिजे.
हां, तर या ठिकाणी मी इथं आल्यानंतर महिलांनी हाच प्रश्न मला विचारला की सर रस्त्याचं काय झालं?
रस्ता तर सगळ्यांना गरजच आहे.
हां, तर प्रत्येक माणसाला रस्ते विकास असो की शहरातील विकास असो, हा प्रत्येक नागरिकाला हवा असतो. पाहतोय आपण रस्ता नाही झाला तर मग काय करायचं? तुमची काय मागणी असेल मग पुढे, काय तुमचा पावित्र्य असेल?
यायचंच नाही आपल्या कॉलनीमध्ये म्हणा.
बघा, आमच्या वयोवृद्ध माऊली म्हणतायत जर आमचे हे रस्ते तयार होत नसतील तर कुठल्याही आमदाराने, कुठल्याही नगरसेवकाने इकडे फिरकू नये. हा पावित्र्य इथल्या महिलांनी घेतलेला आहे. तर कृपया माझी विनंती आहे आमदारांना, विशेषतः ठेकेदाराला, या रस्त्याचं काम तात्काळ झालं पाहिजे, अन्यथा एरंडोलकर येणाऱ्या विधानसभेमध्ये मग तो नगरसेवक असेल, मग तो आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय एरंडोलकर स्वस्थ बसणार नाहीत. नमस्कार, आज तूर्त एवढंच. पुन्हा उद्या भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.